श्वास भरून घ्या. हातामध्ये ब्लॉक्स पकडा किंवा तुमच्याकडे जे पण घरी पाणी बॉटल असेल किंवा तुमच्याकडे एखादी वही असेल घरी किंवा एखादं रिकामं खपट असेल, बॉक्स असेल, सॉरी खपट नाही, बॉक्स असेल तर तो तुम्ही यूज करू शकता. दोन्ही हात डोक्याच्या वरती सरळ स्ट्रेट, उजव्या पायाच्या खालून एकदा, डाव्या पायाच्या खालून एकदा काढायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पाय उचलताय तेव्हा एकदम नी सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. जास्तीत जास्त वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही हात कंपल्सरी डोक्याच्या वरती. ह्या एक्झरसाईजचे दोन फायदे आहेत तुम्हाला. आपले शोल्डरचा भाग कमी होतो, हात वरती सारखं नेहमी गेल्याने हाताचे फॅट कमी होतात आणि मांडीचे पण थाईज कमी होतात. याचे काउंटिंग ट्वेंटी थर्टी तुम्हाला घ्यायचे आहेत. येस, कमीत कमी तुम्हाला ट्वेंटी थर्टी काउंटिंग घ्यायचे आहे. यानंतर ब्लॉक्स असो, रिलॅक्स झाल्यानंतर ब्लॉक्स असो, बॉट बॉटल असो, तुमच्याकडे पिलो असेल तो दोन्ही हातात वरती परत ठेवायचा आहे आणि तुमच्या पंजाला स्पर्श करायचा आहे. आणि सेकंड टाईम तो नी फोल्ड करून बेली म्हणजे बेली फॅट कमी करण्यासाठी दोन स्टेप एकत्र दिलेले आहे. वन, हे टू, करेक्ट. आणि नीपर्यंत चेस्ट चेस्ट हा तुमच्या नीपर्यंत आला पाहिजे, जेणेकरून लोअर बेली फॅट कमी होतं. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. श्वास भरून घ्या. ट्वेंटी झाले. तुमच्याकडे स्टॅमिना असेल तर तुम्ही जास्त काउंटिंग करू शकता, पण ही बिगनरसाठी टेन फिफ्टीन ट्वेंटी काउंटिंग ठीक आहे. आता श्वास भरून घ्या. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास भरून घ्या. पूर्ण तुमचे ब्रिदिंग नॉर्मल झाल्याशिवाय दुसरी एक्झरसाईज बिलकुल करायचं नाही आहे. आता यानंतर थोडीशी हार्ड एक्झरसाईज आहे. समजा तुम्हाला जर पायाला पेन असतील, गुडघेचे आजार जर जास्त असतील तर पाय आदर ठेवू नका, पाट्यावर पण तुम्ही ठेवू नका किंवा ब्लॉक्सवरती ठेवू नका, पिलोवरती पण ठेवू नका. वन सिटअप्स आणि फाय टचिंग क्रॉस. मी five touching cross counting मी नाही काउंट करणार, मी फक्त सिटअप्सची काउंटिंग करणार. तुमचं तुम्ही फाय टचअप काउंटिंग मनातल्या मनात घ्यायचं आहे. आणि ह्यांच्या ह्या सूच ह्या सिटअप्स कमी करायचं आहे ज्यांना नी पेन, पायात मुंग्या येणं, पायाचे त्रास जास्त असेल तर. नॉर्मल स्टुडंटनी जास्त काउंटिंग घ्या, बेली फॅट कमी होतं.
येस, हे थ्री सिटअप्स आहे. साईडचे का काउंटिंग तुमचं तुम्हालाच घ्यायचं आहे. फोर, थकवा येतो, श्वास भरून घ्या. फाय, सिक्स, येस, श्वास भरून घ्या. रिलॅक्स झालं की परत करा, नसेल तर बॉडी पेन असेल तर स्टॉप करा. Seven, eight, nine, ten, relax. नवीन मेंबर्स, जर न्यू मेंबर असाल तर तुम्ही फायच्या वरती जाऊ नका, सिटअप्स फायच्या वरती जाऊ नका. क्रॉस टचिंग घेऊ शकता जास्त, पण सिटअप्स कमी घ्यायचे कारण पेन फार वाढतात. आता यानंतर ब्रिदिंग नॉर्मल झाल्यानंतर सेम अपोजिट, फक्त ब्लॉक्स चेंज करा, पाय चेंज. ओके, श्वास भरून घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, थकला असाल तर रिलॅक्स, नो प्रॉब्लेम. यानंतरचे एक्झरसाईज, श्वास भरून घ्या. आता राईट साईड आणि लेफ्ट साईड क्रॉसमध्ये. आता सेंटर बेली फॅटसाठी, ओके, नाभीचा पूर्ण भाग कमी झाला पाहिजे यामध्ये. One, two, three, four, five. अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे काउंटिंग यामध्ये. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास भरून घ्या. असे नवीन नवीन व्हिडिओज दररोज प्रॅक्टिस करायचा आहे तुम्ही, जेणेकरून सेंटर बेली फॅट कमी होतं या एक्झरसाईजने. Bye bye.